जयेश ट्रेनिंग क्लासेसच्या खेळाडूंची सुवर्ण, कांस्य आणि रौप्य पदाची कमाई. तेरा जुलै रोजी आंबेडकर भवन, पास्ता रोड, दादर येथे मुंबई जिल्ह्याची तेरावी क्युरोगी व पाचवी तुमसे तायक्वांदो स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत मुंबई जिल्ह्यातील विविध विभागांतून बारा संस्थेमार्फत पाचशेहून अधिक खेळाडूंनी क्युरोगी व पुमसे या प्रकारात सहभाग घेतला होता. आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक आणि पंच मास्टर जयेश वेल्हाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक प्रशिक्षक निशांत शिंदे, विनीत सावंत, प्रणय मुलकी, यश दळवी, विक्रांत देसाई, कृपेश रानक्षेत्रे, फ्रँक कानाडिया यांच्या परीक्षणाखाली गेले दोन ते तीन महिने प्रशिक्षण केंद्रात दररोज दोन ते तीन तास सराव होत होता. तसेच या संस्थेने या जिल्हास्तरीय स्पर्धेत सहभाग करत संस्थेच्या खेळाडूंनी उत्कृष्ट कामगिरी करून पुमसे या प्रकारात एकोणतीस सुवर्णपदक, सतरा रौप्य पदक, तेरा कांस्य पदकांची कमाई केली. तसेच क्युरोगी या प्रकारात दहा सुवर्णपदक, नऊ रौप्य, पंधरा पदक कांस्य पदकांची कमाई करून संपूर्ण मुंबई जिल्ह्यात प्रथम क्रमांकाचा चषक पटकावला. प्रशिक्षक जयेश वेल्हाळ यांनी सर्व प्रशिक्षकांचे या उत्तम कामगिरीसाठी कौतुक करत संस्थेतील खेळाडूंना शुभेच्छा दिल्या.